Ambernath मधील पाणी प्रश्नावरून शिवसेनेचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी स्वपक्षाचेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना नाव न घेता टोला लगावलाय. धरणाची उंची वाढवण्यासाठी आधी स्वतःची उंची वाढवा असा टोला वाळेकर यांनी लगावलाय. त्यामुळे शिवसेनेतील अंतर्गत संघर्षाची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. Ambernath पालिकेनं चिखलोली धरण उभारून स्वतःची पाणीपुरवठा योजना राबवली होती. मात्र कालांतराने लोकवस्ती वाढल्यानंतर हे पाणी अपुरं पडू लागलं. या धरणातलं गाळ काढून उंची वाढवण्याचं काम काही लोकांनी सुरू केलं. मात्र उंची काही वाढली नाही असं म्हणत गाळ काढला की खाल्ला असा सवाल शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी उपस्थित करत धरणाची उंची वाढवण्यासाठी आधी स्वतःची उंची वाढवा असा अप्रत्यक्ष टोला वाळेकर यांनी Ambernathचे शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना नाव न घेता लगावलाय. अरविंद वाळेकर आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यात वितुष्ट असून त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे शिवसेनेतला अंतर्गत संघर्ष पुन्हा चव्हाट्यावर आलाय.
पाणी वाढवण्यासाठी मागच्या काही वर्षापूर्वी आम्ही चिखलोली धरणाची निर्मिती केली. चिखलोली धरणातून 7 MLD पाणी मिळू लागलं. त्यानंतर गेली 5 वर्ष चिखलोली धरणाची उंची वाढावी याकरता काही मंडळी प्रयत्न करतायत. चिखलोली डॅम रिकामा केला, त्याचे गाळ काढला गेला, त्याच्यावर खर्च केला गेला, परंतु त्याची उंची वाढली नाही. उंची वाढवणे आणि लोकांपर्यंत या सुविधा पोचवणे याकरता स्वतःची उंची देखील, विचाराची उंची वाढली पाहिजे. त्या विचाराची माणसं आपल्यासोबत असली पाहिजेत. या अंबरनाथकरांना दिलासा कसा मिळेल तर ती कामं होतात.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.